नमस्कार, मी लीना. आज आपण बनवतोय झटपट होणारं लिंबाचं आंबट गोड लोणचं, आंबट गोड तिखट लोणचं, म्हणजे जे तुम्ही ह्याला पण वापरू शकता, उपासाला पण वापरू शकता. आणि जेवणातली डावी बाजू किंवा तोंडाला चव आणण्यासाठी ही जी डावी बाजू असते ना, ती खूप महत्त्वाची असते. तर त्यातलाच हा प्रकार आहे लिंबाचं आंबट गोड तिखट लोणचं. करायला एकदम सोपं आहे, पटकन होणारं आहे. बघूया कसं करायचं ते. इथे पातळ सालीची मी सहा लिंब घेतलेली आहेत आणि एक साधारण तासाभरापूर्वी मी मिठाच्या पाण्यात घालून ठेवले, म्हणजे पाणी घेतले, एक चमचा मीठ घातलंय आणि लिंब बुडवून ठेवली होती. त्याच्याने काय होतं, लिंब तर स्वच्छ होतातच, पण लिंबाच्या सालींवर जर समजा काही बॅक्टेरिया असतील किंवा त्याला आपण आजकाल फवारणी वगैरे मारतात ते काही असेल तर ते देखील निघून जातं मिठाच्या ह्याच्याने. त्याच्यासाठी मिठाच्या पाण्यात घालून ठेवायचं. लिंब कोरड्या फडक्यानी पुसून घ्यायचे. लिंबामध्ये अजिबात पाण्याचा अंश नकोय, त्यामुळे अगदी कोरडी झाली पाहिजेत ती. सो एखाद्या चांगल्या स्वच्छ फडक्याने ते पुसून घ्यायचे. आणि तसं हे झटपट होणारं लोणचं आहे, त्यामुळे मी उगाच खूप करत नाहीये. सहाच लिंब घेतलेली आहेत. आपल्याला पाहिजे त्यावेळेला परत हे करता येतं, त्यामुळे उगाच करून ठेवत नाहीये मी. आता ह्याच्या मी आठ फोडी करणार आहे. सो या दोन, या चार फोडी झाल्या आणि या आठ. या आठ फोडी कापून झाल्या की याच्यात ज्या बिया असतात त्या आपल्याला काढून टाकायच्यात, कारण त्या जर बिया आल्या ना तर आपलं लोणचं कडवट होऊ शकतं आणि अख्खं लोणचं तुम्ही जी मेहनत घेता लोणचं करण्याची ती सगळी वाया जाते. त्यामुळे आठवणीने या बिया काढून टाकायच्या. माझी साही लिंब झालेली आहेत चिरून, बिया पण काढून झालेल्या आहेत. आता बिया मी जरा आधी बाजूला काढते, म्हणजे त्या यायला नकोत. आणि आता इथे मी एक भांड घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये या सगळ्या लिंबाच्या फोडी घालतीये.
आता हे भांडं मी कुकरमध्ये ठेवणार आहे. कुकरमध्ये थोडं पाणी घातलेलं आहे, पण ते पाणी ह्याच्यात जाऊ नये लिंबांमध्ये, म्हणून त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे आपल्याला. आणि कुकर लावते. आपल्याला एक सात आठ शिट्ट्या घ्यायच्या आहेत, जेणेकरून आतली जी लिंब आहेत, लिंबाच्या फोडी आहेत, त्या एकदम छान मऊसूत अशा शिजतील. आपली कुकरमध्ये मी एक साधारण आठ दहा शिट्ट्या घेतल्या होत्या. लिंब छान झालेली आहेत, शिजली आहेत म्हणजे. आता मी एका कढईमध्ये हे घालून घेते. लिंबाला रसही छान सुटलाय. आता त्याच्यामध्ये आपण बाकीचे इंग्रेडियंट्स घालूया. ते म्हणजे एक अर्धा चमचा मी इथे काळं मीठ घालणार आहे, अर्धा चमचा आपलं साधं मीठ, त्याच्यानंतर अर्धा चमचा जिरेपूड, तिखट घालणार आहे, साधारण एक दोन चमचे तिखट घातलंय. आणि इथे गुळाची पावडर घेतली मी. तुमच्याकडे जर गुळाचे खडे असतील तर ते थोडेसे चिरून घेतले तरी चालेल. एक अर्धी वाटी गूळ घेतलाय. आता गूळ आणि तिखटाचं जे प्रमाण आहे ना ते थोडंसं कमी जास्त तुम्ही केलं तरी चालेल. आणि आता हे सगळं आपल्याला थोडंसं शिजवून घ्यायचं आहे. गूळ आहे त्या गुळाचा थोडासा पाक होईपर्यंत करायचा आहे आपल्याला. बरं, मला तुम्हाला एक सांगायचं होतं की बरेच जण मला कमेंट करून सांगतात की तुमच्या व्हिडिओमध्ये बाकीचे आवाज खूप येतात. तर माझ्या बिल्डिंगच्या अगदी जवळ दुसरं कन्स्ट्रक्शन साईट चालू आहे आणि तिकडे सतत आवाज असतात चालू, त्यामुळे जर वेगळे काही आवाज येत असतील तर ते तिथनं येतात आवाज. I hope तुम्ही ऍडजस्ट करून घ्याल. तुम्ही बघू शकता छान उकळी आलेली आहे आणि गूळ तर आपला वितळलाच आहे व्यवस्थित. आता मी गॅस बंद करते. खूप आपल्याला हे शिजवायचं नाही, नाही तर गूळ घट्ट होईल आणि पाक पण कडक होईल. आता हे मी काढून घेते एका भांड्यात.
मस्त रंग आलेला आहे लोणच्याचा. आत्ता हे खूप गरम आहे. हे गार झालं की एखाद्या छान निर्जंतुक केलेल्या काचेच्या बरणीमध्ये आपण हे भरून घ्यायचंय. पण ते पूर्ण गार झालं की मग मी ते भरणार आहे. हे बघा, सुरेख झालेलं आहे आपलं लोणचं. मस्त झटपट होणारं आपलं लिंबाचं आंबट गोड तिखट लोणचं तयार आहे. नक्की ट्राय करा ही रेसिपी. आणि ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लीना सुगरण कट्ट्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि अशा छान छान रेसिपी बघायला आणि मला भेटायला उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.